Nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील वाखरी शिवारात रवींद्र उर्फ मुन्ना दीपक आहिरे वयवर्ष 17 याचा 5 जणांनी संगनमत करून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पूर्व वैमनस्यातून हा खून करण्यात आला असून आरोपींनी धारदार शस्त्राने गळा चिरून तरुणाचा खून केला व घटनास्थळी सोडून फरार झाले. फिर्यादी दीपक आहिरे याच्या तक्रारीवरून आकाश सोनवणे, ऋषिकेश पवार, विनोद पवार, विजय सोनवणे व रवींद्र गायकवाड या 5 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. यापैकी 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास पोलीस उपअधीक्षक बाजीराव सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ही घटना समजताच नांदगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून गुन्हा नोंदवला. 4 वर्षापूर्वी घडलेल्या सामूहिक खुनाची आठवण या घटनेमुळे पुन्हा एकदा ताजी झाली असून वाखरी परिसरात खळबळ उडाली आहे. Maharashtra 24 news channel, Nandgaon.